कुडाळ येथे जय भीम पदयात्रेचे आयोजन करण्यात आलं. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजातील सर्व घटकांच्या उन्नतीसाठी आपले जीवन वेचले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर प्रगतीची शिखरे गाठण्यासाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार विद्यार्थ्यांनी आचरणात आणण्याचं प्रतिपादन कुडाळचे तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी केलं आहे. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषद, त्यासोबतच जिल्हा क्रीडा विभाग, नगरपंचायत कुडाळ, नेहरू युवा केंद्र, राष्ट्रीय सेवा योजना, सिंधुदुर्ग भारत हाऊस आणि गाईड, राष्ट्रीय छात्र सेना, कुडाळ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आज रविवारी सकाळी कुडाळ शहरात जय भीम पदयात्रेचे आयोजन करण्यात आलं होतं. या पदयात्रेच्या उद्घाटन प्रसंगी तहसीलदार वसावे हे बोलत होते. पदयात्रेच्या सुरुवातीला संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आलंय. ही पदयात्रा कुडाळ हायस्कूल येथून सुरू झाली. या पदयात्रेची सांगता डॉ. बाबासाहेब आंबेडकर नगर येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ करण्यात आली. त्यासोबतच तेथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन देखील करण्यात आलंय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.